प्रीत पाटीलनी मोठा चिंबोड आणलाय तिकडून लांबून. बघू शकता ढेंगे आणलाय खतरनाक साईजचा. साईज बघू शकता खतरनाकच आहे. पहिलीच पगोली बघूया काय लागते वासरामध्ये. हा बघा खतरनाक ढेंग्या, काला काला घुस बिलातून आलाय मित्रांनो. ओके मित्रांनो कुर्ली खतरनाक साईज. कापल्या शेतात एक, जास्त काय पाणी नव्हता कुर्ली. मित्रांनो इथे सुद्धा शंभर टक्के चिंबोड लागेल. छोटीशी चिरण आहे, चिंबोड शंभर टक्के लागेल. ओके कसली कुर्ली आहे बघा, कावटात भरलेली कुर्ली. काय बोललो तुम्हाला शंभर टक्के चिंबोड लागेल. नमस्कार मित्रांनो, मी विनीत भगत. आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आपण दोन ते तीन महिन्यातून आज आलो ते म्हणजे पगोल्यांना. तर मित्रांनो मला पगोल्यांची व्हिडिओ काही काढायला भेटली नाही कारण माझा कॉलेज चालू होता. तर बरेच दिवसातून पगोल्यांना आलो आहे. तर आपल्यासोबत पगोल्यांना आज आहे वेदांत भगत, बघू शकता. आणि अजून एक आहे प्रीत मोकल म्हणून, तो गेला पाण्याची बाटली आणायला, तो पण येईल. तर आता आपण पगोल्यांसाठी आलो ते म्हणजे खोशीमध्ये. आपण पगोलसुद्धा टाकून झालेले आहेत, पाणी काय आला नाही जास्त, थोडंच पाणी आलं आहे. तर पाणी आलं की डायरेक्ट उचलताना दाखवतं, टाकताना काय दाखवता आलं नाही, डायरेक्ट उचलताना दाखवतं. आपण अर्ध्या तास वेट करू आणि पगोल्या उचलायला सुरुवात करू. तर मित्रांनो प्रीत मोकलसुद्धा आलेला आहे, बघू शकता. आणि बरोबर आता दोन Chimbori पण घेऊन आला आहे पगोल्यातून, दोन त्यांनी पगोल्या टाकलेले आहेत, तुम्हाला दाखवतो.
बघू शकता.
बघू शकता एका पगोले दोन दोन Chimbori टाकलेली आहेत त्यांनी, वासरात टाकलेली पगोली. मित्रांनो आता आपला अर्धा तास कंप्लीट झाला आहे आणि आपण आता पगोले उचलण्यासाठी तर बघूया किती Chimbori लागतात. पहिलीच पगोली, बघूया पगोलीला काय लागते. मस्त साईज पहिलीच पगोली, बघू शकता. मित्रांनो दुसरी पगोली, बघूया काय लागते पगोली. दुसरी पगोली आहे मित्रांनो, या पगोलीला बघूया काय लागते. बघा मस्त साईज पुन्हा एकदा.
थांब थांब थांब.
तर मित्रांनो बघूया पगोलीला काय लागते. काय नाही मित्रांनो दुसरी पळवणी, पहिलीच पगोली. मगाच्या पगोलीला चिंबोड लागले ना, आता बघूया काय लागते. काय नाही.
छोट्या साईज आले. प्रीत पाटीलनी मोठा चिंबोड आणलाय तिकडून लांबून. बघू शकता ढेंगे आणलाय, खतरनाक साईजचा. साईज बघू शकता, खतरनाकच आहे. मित्रांनो तर खोशीमध्ये पगोळ्या काढून झाल्यात. खोशीमध्ये जास्त काय प- Chimbori लागली नाही. आपण दोन ते तीन पालवण्या घेतल्या. बघा खोशीमध्ये किती लागली, जास्त काही लागली नाही. मित्रांनो आता आपण पगोळ टाकले ते म्हणजे वासारामध्ये. तर बघूया किती वासार Chimbori लागतात. पगोळ टाकून झालेले आहेत, डायरेक्ट उचलताना दाखवतो तुम्हाला. चला पहिलीच पगोली बघूया काय लागते वासारामध्ये. हा बघा खतरनाक ढेंग्या, काला काला घुस बिलातून आलाय मित्रांनो.
आलं आलं. घे घे आखा घे.
ओके मित्रांनो कोहली खतरनाक साईज. कापल्या शेतात एक, जास्त काय पाणी नव्हता. काढतो चिंबोड. हा बघा खतरनाक कुर्ली. आज नुसत्या कुर्ल्या भेटतात मित्रांनो. यामध्ये सुद्धा Chimbori असू शकते. बघूया काय लागते. हा बघा काय बोललो तुम्हाला, छोटी साईज आहे पण चांगली आहे, काली काली आहे, घेऊ आपण. मित्रांनो यामध्ये सुद्धा चिंबोड असू शकते, बघूया काय लागते. आलाय छोटे साईज आहे, टाकू आपण.
सोडून देऊ.
मित्रांनो इथे सुद्धा चिंबोड लागेल असं वाटतंय, बघूया काय लागते. बघा दोन दोन एका पगोली, एक पडली खाली, दोन दोन आली. मित्रांनो इथे सुद्धा चिंबोड लागेल. प्रत्येक पगोलीला चिंबोड आहे. बघा तुम्ही आज माझ्या काही व्हिडिओची. हो बघा काय बोललो तुम्हाला, प्रत्येक पगोली चिंबोड आहेत. चांगले आहे. हो बघा प्रत्येक पगोली चिंबोड आहे.
खूपच झाड.
बोला काय ते. आता आपण चिरणीमध्ये आले, बघूया काय लागते चिरणीमध्ये. पहिलीच पगोली चिरणीमध्ये, पाचच पगोली टाकायची चिरणीमध्ये आपण. बघा मस्त साईज घेऊ आपण. घ्या कडक साईज. मित्रांनो इथे सुद्धा शंभर टक्के चिंबोड लागेल. छोटीशी चिरण आहे, चिंबोड शंभर टक्के लागेल. बघा कसली कुर्ली आहे बघा, कावटात भरलेली कुर्ली. काय बोललो तुम्हाला, शंभर टक्के चिंबोड लागेल. मित्रांनो छोटा चिंबोड आहे पगोली, दिसतं इथं ना,
आयला हाय बा.
मस्त आहे.
ते ह्याच्या नाकन ठेवायचं काय तुमचं?
ठीक आहे मित्रांनो, मस्त साईज आहे, छोटी साईज आहे,
या इथे.
मस्त साईज आहे, टाकून घेऊ.
मस्त साईज आहे. कुर्ली लागली बघा, मस्त साईज आहे, भरलेली आहे कुर्ली. शेवटची पालवणी, तर आपण जाऊ घरी. चिरणी त्या पाच सहा पगोल्या त्या आपण काढून ठेवतो. आहे ना मित्रांनो, आता आपण घरी आणि Chimbori बघू शकता आपल्याला किती भेटली. मस्त साईज भेटली, बारीक मोठी Chimbori भेटली, खतरनाक आहे. कट. मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला आपले सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.